कृष्णामाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार, सहा, साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच H D P E pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये मंगळवारी म्हणजेच आज चार मार्च रोजी सुनावणी होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची अत्यंत महत्त्वाची सुप्रीम कोर्टातली सुनावणी मागील तारखेला होऊ शकली नव्हती. हे प्रकरण कोर्टाच्या एकोणतीसाव्या क्रमांकावरती होते. मात्र कोर्ट क्रमांक तीनमध्ये दुपारी एक वाजेपर्यंत कामकाज चालणार असल्याचं फक्त आठव्या क्रमांकापर्यंतचीच प्रकरणे ऐकली गेली. सर्वोच्च न्यायालयात याचिकाकर्त्यांचे वकील आणि केंद्र सरकारतर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी पुढील सुनावणीसाठी आजची तारीख मागितली होती. यावर कोर्टाने विचार करून असं सांगितलंय, मात्र तारीख निश्चित झालेली नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. या याचिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्यासंदर्भात विनंती न्यायालयाकडे करण्यात आली आहे. तो ओबीसी आरक्षण असो किंवा नसो, मात्र निवडणुका व्हाव्यात अशी मागणी याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात केली होती. आता राज्यात अनेक ठिकाणी तीन ते चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. देशात लोकसभेपाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील यावर सर्वत्र चर्चा सुरू झाली. या प्रकरणी मागील सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि याचिकाकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणासंदर्भात काय झाले याबद्दल विचारणा केली होती. त्यावर दोन्हीही बाजूंकडून याबाबत स्पष्टता आल्याचं सांगण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आपली बाजू मांडण्यासाठी एक तास तर याचिकाकर्त्यांनी अर्धा तासाचा वेळ मागितला. त्यामुळे जर आज चार मार्च रोजीच्या सुनावणीत या संदर्भातले युक्तिवाद पूर्ण झाले तर हा विषय मार्गी लागून येऊन निवडणुका एप्रिल मे मध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र हा विषय पूर्ण होऊ शकला नाही तर या प्रक्रियेला आणखीन वेळ लागू शकतो आणि निवडणुका लांबण्याची शक्यता वाढू शकते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.